सर्व आगास्ट खाली आठ आगा वाजतापासून सतारा पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युन्सी याची मतमोजणी चालू होणार आहे त्याबद्दल जे काही तयारीची आवश्यकता आहे ते सर्व तयारी पूर्ण झालेली आहे मतमोजणी करण्यासाठी जे मनुष्यबळ लागतो आहे त्या सर्वाची एक प्लेनिंग आपण ऑलरेडी एकोणतीसच्या दरम्यान केलेली आहे आज आपण सर्व जे मतमोजणी जे मनुष्यबळ आहे त्या सर्वाचा लेणी आता सुद्धा चालू आहे दंडमायदेशी पहिला आणि दुसरा झालेला आहे दुसरा दंडमादेशन आज सकाळी आठ वाजता झाला होता त्याच्यामध्ये कुठले अधिकारी कुठले कर्मचारी कोणती असेंब्ली कॉन्स्टिट्युअन्सीची मतमोजणी करणार ते या दंडमादेशनमध्ये आपल्या माहिती समोर आलेली आहे उद्या सकाळी पाच वाजता थर्ड दंडमादेशी होईल आणि त्याच्यामध्ये कुठली कमिशेबला कोणता टेबल मिळेल कुठल्या त्या दंडमध्ये अशी चला करेल सकाळी आठ वाजता आपण आज पहिल्या पहिले पोस्टल बॅलेटची काउंटिंग चालू करणार त्याच्यामध्ये ई टी बी पी एसची स्कॅनिंग चालू करणार आणि त्याचे आठ तासाच्या नंतर आपण जे ई व्ही एम मशीनचे जे काउंटिंग आहे ते चालू करणार आहोत अंदाजित अंदाजेत राऊंडला पहिला जे राऊंड असतो त्याला आठ तास ते पंतीस पैतीस मिनिट लागतात आणि त्याच्या नंतर तिथे राऊंड असतात ते पंधरा ते वीस मिनटामध्ये काउंट होतात जर सर्व गोष्टी व्यवस्थित चालली तर कोणी ॲक्शन घेतला नाही तर असा जवळपास साडेसहा तासामध्ये जर सर्व व्यवस्थित चालला कुठल्या कुठल्या प्रकारची अडचण नाही आली तर तशी परिस्थितीमध्ये आपण साडेसहा ते सात तासाच्या ज्या आपलं काउंटिंग जे आहे ते ता संपवू शकतो त्याच्यामध्ये जे पोस्टल बॅलेट जे आहे ते ई व्ही एमचे दहा समस्या अगोदर संपले पाहिजे तर तसेही आपण ॲडिशनल मनुष्यबल घेतलेले आहे पोस्टल बॅलेटसाठी चौदा टेबल्स आहेत आपल्याकडे जवळपास आतापर्यंत साडेसहा हजार पोस्टल बॅलेट्स आलेले आहेत पी टी बी पी एससाठी वीस टेबल्स आहेत प्रत्येक टेबलवर ऑन अँड आपण अडीचशे ते तीनशे स्कॅनिंग करणार आहोत त्याच्याशिवाय प्रत्येक असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी कॉन्स्टिट्युएन्सीने आहे वीस टेबल ठेवलेली आहे तर ऑन अँड आपले अठरा ते एकोणीस काउंट असणार काही असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये सोळा राऊंड असणार जसं की गोरे राऊंड आणि काही असेम्बली कॉन्स्टिट्युएन्सी जिथे पोलिंग स्टेशन जास्त आहे तिथे तेवीस पर्यंत राऊंड जाते जसं की सतारा आणि बाई तिथे आपले पोलिंग स्टेशन जे आहे ते साडेचारशे दरम्यान आहे तर तिथे तेवीस राऊंड असणार आणि बाकी काही ठिकाणी सोळा राऊंड होणार ॲव्हरेज आपण अठरा ते एकोणीस राऊंड करणार आहोत हा सर्व तयारी आहे सकाळी सर्व जे आपले कॅन्डिडेट्स आहेत त्या कॅन्डिडेट्ससोबत सर्वांसोबत मीटिंग झालेली आहे त्यामुळे ही सर्व माहिती दिलेली आहे काही पद्धतीने ट्रेनिंग म्हणतात त्याचे जे काउंटिंग एजंट्स आहेत त्या सर्वांनीही त्याचे जे आयडेंटी कार्ड आहे ते उपलब्ध करून करून देण्यात आलेले आहे त्याचं जे मुवमेंट कशा पद्धतीने असणार ते ही माहिती त्या लोकांनी सांगण्यात आलेली आहे शेवटी आम्ही आणखी सांगू इच्छितो सर्व मतमोजणी झाल्यानंतर आपण शेवटी तीस यू पॅट एजंटमध्ये सिलेक्ट करतात चिठ्ठी टाकून आणि त्याची मत नोंदणी परत होते आणि त्याची व्हेरिफिकेशन केलं जाईल की व्ही व्ही पॅटमध्ये आणि ई व्ही एममध्ये जे काउंट आला होता तो सेम आहे किंवा नाही ते सर्व जे काउंटिंग आहे शेवटी व्ही व्ही पॅटची ते प्रत्येक तीन एसी आहे आपण पाच करतो तर आपले पार्लमेंट्री पर्सनशिम ते तीस पर असतात ते काउंटिंग सर्व काउंटिंग एजंट ते समोर असणार आहे आणि त्याची सर्व तयारी झालेली आहे आणि उद्या सर्व काउंटिंग करण्यासाठी आपण सर्व यंत्रणा जे आहे